ते चौदावे शवसंस्कार शिबिर आपल्या या पेणी गावामध्ये घेण्याचं सद्भाग्य आम्हाला लाभलं. खरं तर पहिलं
थोडा उजेड ठेवा, अंधार पार झाला.
वणव्यात वास्तवांच्या होईल राख त्यांची.
वणव्यात वास्तवांच्या होईल राख त्यांची.
इथे उपस्थित असलेल्या वैदेही सावंत मॅडमने खूप छान मार्गदर्शन केलं. त्यांनी खूप चांगली माहिती दिली की शिव्या देऊ नये, उद्योग व्यवसाय कशा प्रकारे करायचे, इथे राहून सुद्धा मुलांनी प्रगती चांगलं हे करून राहू शकतात. इथे उद्योगधंदे करून पुढचा आपला म्हणजे उदरनिर्वाह निर्वाह करू शकतात. असं खूप छान मार्गदर्शन मॅडमने आम्हाला इथे दिलं आहे. तर त्यांचा आम्ही सर्वांच्या वतीने आभार आभार व्यक्त करते, आभार मानते. आणि त्या पुन्हा इथे येऊन आम्हाला इथल्या महिलांना मार्गदर्शन करावं असं माझी सुद्धा इच्छा आहे. कारण ते खूप छान प्रकारे समजावून सांगतात आणि ते सांगतात ते आम्हाला व्यवस्थित समजतंय, अशा प्रकारे ते सांगत होत्या आणि छान सांगितलं, आवडलं मला पण ते. पण मला खूप चांगल्या प्रकारे असं व्यक्त करता येत नाहीये, त्याच्यामुळे मी केलंय, जे केलं ते मान्य करून घ्या. <laughs> चालेल.
Business club दो.
त्यांची निर्णय क्षमता वाढणे गरजेचे आहे. घटनेने अनेक अधिकार दिले आहेत, याची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे, प्रबोधन झाली पाहिजे. स्त्री अजूनही शंभर टक्के सक्षम आहे हे आपण मान्य करू शकत नाही. धन्यवाद.
धन्यवाद सोनाली.
आता इथे काय आहे माहिती का, मी बोलणार आणि तुम्ही ऐकणार असं पण नाही, म्हणजे तुम्ही थोडंसं माझ्याशी बोलायचं पण आहे मी काही विचारलं तर. हां, चालेल ना? चालेल ना? तर यशोदा माहिती आहे का तुम्हाला? नाही तर नाही म्हणायचं. नाही, ओके. म्हणजे नाही पण नाही म्हटलं तर हो पण नाही म्हटलं तर मग काय समजायचं? <laughs> आहे की नाही? नाही माहीत तर नाही माहीत, मग मी सांगणार ना. नाही माहीत म्हटलं तर मी सांगणार. यशोदा नावाची एक शासनाची संस्था आहे, ती पुण्यामध्ये आहे. पुण्यामध्ये तिथली संस्कृती काय काय वाचलं, काय अभ्यास केला तेवढ्या दिवसात, काय लिहून काढलं त्याच्याविषयी जे तुम्हाला वाटलं, काय दिसलं तुम्हाला, काय अनुभव सांगू शकताय मला?
तुम्हाला इथलं काय स्पेशल स्पेशल असं काय दिसलं तुम्हाला या गावात? मी काही गावात सहा दिवस राहिलेले नाही, त्यामुळे मी जे येताना दिसलं ते मला सांगता येईल की मी लगेच ते टिपलं. तसं तुम्ही काय काय टिपलं? इथं तुम्ही सहा दिवस आहात? हम्म? त्या आवाजात पण ताकद नाही बघायला मिळेल. अपंगांची चर्चा केली, मग अपंगांना तेव्हा सांगितलं की दुसऱ्याकडे बोट करणं बंद करा, पहिला बोट आपल्याकडे. मी काय केलं आणि मी काय करू, दोन प्रश्न स्वतःला विचारायचे. आतापर्यंत हे झालं तर मी काय केलं आणि मी काय करू. आता जो मी मुद्दा मांडणार आहे तो अतिशय महत्वाचा आहे. आता निवडणुका झाल्या, निवडणुकांना मतदान करण्यासाठी किती जणांनी किती रुपये घेतले? आम्ही नाही बाय, आम्ही खोटं बोलायचं असतं, खरं बोललं तर काय होईल? पैसे घेतले म्हणते ना की नाही? <laughs> पैसे घेतले. उलट लोक विचारतात, नोटा काय? प्रामाणिकपणे काम करणारा माणूस बघत राहतो, कारण त्याच्याकडे प्रामाणिक काम केलेलं असतं तर नोटा नसतात, बरोबर? तो म्हणतो मी काम केलेलं आहे, पण पैसा समोर आला की माणसाचं इमान सगळं गळून पडतं. पैसा इम्पॉर्टंट, बरोबर? मग एक हजार रुपये नाव द्या, नाव घ्या हो, एक हजार रुपये घ्या. आणि काय करायचं? कुणाला बटन, कुठलं बटन दाबणार? हा बस, काय जे असेल. तू किती रुपये घेतले आणि धनुष्यबाण दाबलं? हा? म्हणजे काय आहे, पैसे. आज पैसे, पैशाच्या समोर इमान. आणि मी माझ्या स्टेटसला सारखं टाकत होते, जोपर्यंत निवडणूक होत नाही तोपर्यंत सारखं होतं, कोणत्याही परिस्थितीत आपलं मतदान विकू नका, आपलं मत विकू नका, आपलं मत विकू नका. पण माझा माणूस पैसा दिसला की काय करायचं मॅडम, काय चालत नाही. हजार रुपये, पाचशे रुपये विकले, विकले, मत विकली आपली. जिथली जनताच भ्रष्ट आहे ती कशाला अपेक्षा करते लोकप्रतिनिधींनी तुमच्यासाठी काही करावं आणि तुमच्यासाठी प्रामाणिक राहावं? असं कशाला? जी ज्या देशाची जनता, ज्या गावातली जनता, ज्या राज्यातली जनता भ्रष्ट आहे तीच मत द्यायला, मत हा आपला अधिकार, हक्क, कर्तव्य आहे. आणि आपलं कर्तव्य पार पाडण्यासाठी कुठलीही गाडी बोलवायला लागली नाही पाहिजे. आणि आपलं कर्तव्य पार पाडण्यासाठी आपण पैसे घेतो. तुम्ही भ्रष्ट आहात, तुम्ही अपेक्षा करू नका, रस्ते चांगले होतील. तुम्ही अपेक्षा करू नका, रोजगाराच्या संधी सगळ्यांना मिळतील. का नाही म्हटलं कोणी की नको आम्हाला पैसे, आम्हाला हे द्या, आमच्या महिलांचे अश्रू थांबवा, आमच्या महिलांची ही अवस्था वाईट आहे हे थांबवा, बस तुम्ही एवढं आमच्यासाठी करा, आम्हाला तुमचे मताचे पैसे कोण नाही म्हणणार, कारण पैशा पुढे सगळं.
तत्व, जीवनाची तत्व, प्रामाणिकपणा सगळा गहाण ठेवलात, चुकलात. अशी चूक नसते करायची. जे उभे राहिलेले उमेदवार आहेत ते तुम्हाला पैसे द्यायला येतील तरी सुद्धा आम्हाला आमचं मत विकायचं नाही असं ठामपणे सांगणारी माणसं किती आहेत?
वीस टक्के.
मला किती दिवस बायकांचे फोन येत होते, मॅडम काय करायचं सांगा. माझे तुम्ही व्हिडिओ बघा किती लोकांपर्यंत मी पोहोचलेली आहे.
बाकी नव्वद टक्के घेणार.
काय म्हणाला?
वीस टक्के म्हणजे आपली नॉर्मल असते, बाकीचे नव्वद ऐंशी टक्के धरलात तर ते सगळे घेणारेच असणार.
वीस टक्के आकडा वाटतोय तुम्हाला जो प्रामाणिक आहे, चांगला आहे, म्हणजे तुमचं मन चांगलं नाही, असू द्या,
सर्वच असं नाही असं हे नसणार, काय जण असणार, काय जण घेत ना घेणार नसतात, त्यांना पण आपण कसं त्याच्यात गृहीत धरतोच ना.
धरतो गृहीत. हम्म बरोबर. काही असतीलही, चांगली गोष्ट आहे. आणि ही काही टक्केवारी जी आहे ना ती शंभर टक्के व्हायला पाहिजे की पैसे घेतलेच नाहीत आम्ही. तुम्ही एकी होता आणि हे सगळं रेकॉर्ड होतंय आणि हे मी युट्यूबला टाकणार, कारण मला हे सांगायचं लोकांना. आणि मी सांगते सुद्धा, माझ्या ट्रेनिंगमध्ये सुद्धा मी हे बोलते. पंचायत समिती सदस्यांना ट्रेनिंग शामराव पेजे सभागृह रत्नागिरी, तेव्हा विकासाचा खरा अर्थ हा मी विषय शिकवत होते त्यांना. विकास कशाला म्हणायचं हे मी त्यांना शिकवत होते. त्यावेळेला मी तिथं सांगितलेलं आहे. मी म्हणजे सगळ्यांना मी बोलते, हे मी मी धाडसानं बोलते. मी यशदाची स्टेट मास्टर ट्रेनर आहे आणि मी एक सोशल वर्कर आहे, त्यामुळे मी धाडसाने बोलते, कारण मला चांगलं हवं आहे, चांगलं दिसायला हवं आहे आणि मी चांगल्यासाठी मी बोलते आणि जे खरं असतं तेच बोलते, म्हणजे वस्तुस्थिती आहे तेच बोलते. म्हणून आपल्याला थोडं बदललं पाहिजे. मी काय म्हटलं, दुसऱ्याकडे बोट करू नका, आधी स्वतःकडे. मी काय केलं, मी मत देण्यासाठी पैसे घेतले, मी चुकलो, बरोबर, किंवा मी चुकलो. मग आता रिपेअर कोण करेल? रिपेअर कोण करेल? हे दुरुस्त कोण करेल? मीच करेन. जो उमेदवार, मी जिल्हा परिषद सदस्यांना ट्रेनिंग दिलं गुहागरमध्ये, शांताईमध्ये, आपले विक्रांत जाधव जे आहेत, भास्कर शेठ जाधव यांचे सुपुत्र, जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद अध्यक्ष होते त्यावेळेला, ते माझ्या वर्गात होते. विनोद झगडे साहेब माझ्या वर्गात होते. असे सगळे जिल्हा परिषद सदस्य वर्गात होते आणि मी त्यांना शिकवत होते. मग मला एक जिल्हा परिषद सदस्य आहेत, ते एका बाजूला येऊन म्हणाले, मॅडम आता निवडणूक येणार आहे आणि मला तीस लाख रुपये खर्च करायचे आहेत. कशाला मॅडम? मतदानासाठी द्यावेच लागतात, वाटायला लागतात. मग आता ज्या माणसाला, ज्या लोकप्रतिनिधीला तीस लाख रुपये वाटायला लागलेले आहेत, त्याने काय मजे मजेत असे वाटले का, घ्या माझ्याकडे भरपूर आहे, माझ्या मागे झाड लागलं, मी हलवले की पैसे पडतात, घ्या.
ते काय विचार करणार, त्यांचं डोकं काय चालणार, आता हे तीस लाख कसे काढायचे? चालणार की नाही चालणार? नॉर्मल आहे ना, नॉर्मल गोष्ट आहे ना. मी तीस लाख जर टाकलेले आहेत धंद्यामध्ये, दुकान टाकलं तर दुकानात पैसे टाकले तर ते वाढण्यासाठी टाकलेले असतात ना, बरोबर की चूक नाही? मग आता ते काय विचार करणार, हे तीस लाख मी कुठून काढू? आणि मग तसंच त्यांचं डोकं चालतं. म्हणून उमेदवाराकडून कधी पैसे घ्यायचे नाहीत आणि मत द्यायचं नाही. मत देण्यासाठी कधीही कोणाकडून पैसे घ्यायचे, समजलं? महिलांना मतदानाचा अधिकार कसा मिळाला हो? तुम्ही नाही सांगायचं असं, मी तुम्हाला त्यांच्या त्यांच्या मनातलं सांगते. सांगा सांगा, माहिती काय? मतदानाचा अधिकार बाईला होता का पूर्वी? होता का? मुलींनी तरी बोला, नव्हता की नाही? मग काय झालं? आम्ही कुठे जन्माला होतो, आम्हाला काय माहिती, असं म्हणायचं. हा, मग बोलायला पण पाहिजे ना. बाबासाहेब आंबेडकरांनी केवढा आपल्याला अधिकार दिला, एवढा आपण अधिकार कुठं आता वापरतोय? बसलोय ना, बोलायची संधी दिली, संधी आणि समानता आहे ना. संविधानामध्ये काय सांगितलं? समता, स्वातंत्र्य, अभिव्यक्ती आहे ना, समानता.
बंधुता आणि बंधुता.
मग आता तुम्हाला संधी, संधीची समानता, मग संधी दिली तरी आमची बाई म्हणते नको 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 नको. इकडं आमचे झगड झगडा करून, भांडण करून नाही आमच्या बाईला पाहिजे म्हणून तिचा हक्क म्हणून दिलंय, आणि आमची बाई आता दिली, घ्या ना, नको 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 नको, अहो बसा खुर्चीत, नको नको नको. आता बोलायची संधी दिली, स्वातंत्र्य अभिव्यक्तीचं. आता अभिव्यक्तीसाठी मी तुम्हाला देते की नाही संधी? तुम्ही बोलत नाही. संधी कशी पटकन उचलता आली पाहिजे. आमच्या इथं संधीची वाटच बघ यशदाच्या ट्रेनिंगला कलशेट्टी सर त्याचे संचालक आहेत, सगळा वर्ग महाराष्ट्रातला बसलेला. सर असं वाक्य बोलले की तुम्ही ट्रेनिंग केला जाता आणि पंचवीस टक्के पण काम करत नाही, तर मला तर झोपलं व्हावा असा वर्ग एवढा महाराष्ट्रातले सगळे. मला ते मी समोर इथं पहिला खुर्चीत, तरी पण मी पहिला V I P, I am V I P, त्यामुळे मी पहिला खुर्चीत बसते. आधी म्हणाले चला, त्यांच्यातल्या दोघा जणांना प्रतिक्रिया द्यायची असते, तर पुरुषांमधले एक, लेडीजमधले एक. माझं जेव्हा संधी संधी ना, मी आधी बघितलं, सर म्हणाले चला महिलांपैकी, महिलांपैकी म्हटलं की माझ्या हातात एवढं दप्तर बिप्तर होतं ते धरून मी उभी राहिले. आधी म्हटलं दुसऱ्यांना विचार, म्हणजे राग येतो ना, लयच पुढं पुढं करते बाय, हे आणखी प्रॉब्लेम असतो महिलांचा, एखादी पुढं बोलायला लागली इकडे त्रास होतो. म्हणून मी आधी म्हटलं नीता तू जातेस? नाही. तू जातेस? नाही. म्हटलं मी जाते. मग मग मी गेले आणि मी सत्य परिस्थिती सांगितली की प्रशिक्षणाला आत्ता एक चळवळीचं वातावरण तयार आहे सगळीकडे, लक्षात घ्या. एक चळवळ, एक फार मोठी चळवळ चालू चालू आहे आत्ता, क्रांतीचं पर्व सुरू आहे आपल्या भारत देशामध्ये.
भारत देशावर किती कर्ज आहे माहिती आहे तुम्हाला? माहिती आहे का? असं इकडून ना, असं इकडून येऊन त्यांचे चेहरे पण गेले. म्हणजे मी प्रश्न विचारला पण हे उत्तर देत नव्हते. असं मग मोहिते सरांना रागवले तुमची मुलं बोलत नव्हती. आता महिला म्हटलं की ते महिलांची आई आहे ना त्यांची, आहे की नाही? नाही पण मला तर उलट छान वाटतंय. मी आतापर्यंत वर्ग सगळे महिलांचे, काल मी वाडीत गेले ना, सगळ्या महिला, त्यांना म्हटलं आई आणि बहिणींवरून शिव्या द्यायच्या नाहीत कुणी पण. मी शाळेत पण शिकवते बरं का मुलांना. आता म्हटलं या मोठ्या माणसांची, हो मला प्रार्थनेबद्दल बोलले मॅडम, ती घेणार आहे मी. मी केळवली गणामध्ये राजापूरच्या शिकवलं होतं सरपंचांना, शिव्यामुक्त गाव करा म्हटलेलं, ते कुणीतरी मीच बोललेलं ते घेतलेलं आहे, कारण मी हे शिकवलंय सरपंचांना, शिव्यामुक्त गाव अभियान रावा गावामध्ये. आणि त्यामधली पहि इथं समोर केंद्र प्रमुख असलेल्या त्या म्हटल्या मॅडम शिवीतूनच सुरुवात करतील शिव्यामुक्त गाव करायला. <laughs> आता काल एका शाळेत गेले ताई, शाळेत गेले काल परवा एका आमच्या इथल्या लहान लहान मुलं, म्हटलं हे मोठ्या माणसांच्या पुढं काय यांची मडकी पक्की झालेली आहे, ती फुटतील पण सरळ होणार नाही. <laughs> म्हणून मुलांकडे जरा लक्ष देऊया. म्हणून मुलांना मी प्रश्न विचारते, माझे व्हिडिओ आहेत हा, युट्यूबला व्हिडिओ आहेत मुलांना मी, आणि मुद्दाम सांगते असं रेकॉर्ड करा, मुलं काय म्हणतात ते मला पाहिजे. शिव्या देणं चांगलं की वाईट? तुम्ही सांगा, शिव्या देणं चांगलं की वाईट? हा वाईट की नाही? वाईट. ठरवतायत पण तुम्ही वाईट. रेकॉर्ड रेकॉर्ड करायचं आहे. तुमचा आवाज लई लहान आहे. मुलं जे काय मोठ्यांवर वाईट करतात, एका स्वरात आवाज दंगा असतो. बघा ना तुम्ही व्हिडिओ, माझे व्हिडिओ बघा ना, मी कुठे नाही बोलत, मी खोटं काहीच बोलत नाही, म्हणून मी रेकॉर्ड करते. आणि मगाशी आपण वाचलंय, हिम्मत के बिना, ती हिंमत माझ्यामध्ये, ती तुमच्यात आहे. बोला, तुम्हाला रोजगार पाहिजे असेल तुम्ही बोला, तुम्ही जिथे राहताय तिथेच तुम्हाला रोजगार पाहिजे. आपला गाव सोडू नका. बघताय ना गावात माणसं किती आहेत, शाळेत किती आहेत विद्यार्थी, पूर्वी किती होती विचारा पालकांना, नाही पूर्वी भरपूर होती की का झालं असं विचार करा.
चौऱ्याण्णव.
हिम्मत, हिम्मत कमी पडलेली आहे. ग्रामपंचायतीची मी सरपंचांना ट्रेनिंग देते, सगळ्यांच्या लक्ष आहे, रिस्पॉन्स द्यायचा आहे. चेहरे असे मग मी सांगणार माहिती सरांना <laughs> कोण कोण आहेत ते बघून, काय काय बोलता बाई, रिस्पॉन्स. ऍक्टर ना तुम्ही, ऍक्शन रिॲक्शन, ऍक्शन रिॲक्शन म्हणजे नाटक ना. मग रिॲक्शन पाहिजे का नको तुमच्याकडून? मला काय करणार, यांच्या मनातलं कसं ओळखायचं? काय सांगावं, काय वेगळंच काय काय चाललं असेल मनात. म्हणून तुमचा रिस्पॉन्स आला की म्हणणार काय काय ग मुलं इतकंच आहे शरीरानं मनानं. <laughs> तर ही परिस्थिती का ओढावली? गावं ओसाड का पडायला लागली? मुलं आपला गाव सोडून शहराकडे का जायला लागली? आणि मग त्यांना कसं थांबवता येईल? हिंमत. जे ग्रामपंचायत सदस्य आहेत, जे सरपंच आहेत, जे ग्रामसेवक आहेत, पंधरा वित्त आयोगची मी ट्रेनर आहे, पंधरा वित्त आयोग. त्या वित्त आयोगच्या आराखड्यामध्ये महिला सभा घ्यायच्या, रेकॉर्ड करतो ना बेटा, महिला सभा, वॉर्ड सभा, बालसभा घ्यायच्या आहेत आणि मग ग्रामसभा घ्यायच्या आहेत. तर मग आपल्या वॉर्ड सभा झाल्या का? वॉर्ड सभेमध्ये जाऊन प्रत्येक वाडीत जाऊन आपण प्रत्येकाला गरजा विचारल्या का? गावामध्ये एक ग्राम सहसाधन गट असायला पाहिजे. त्या ग्राम सहसाधन गटामध्ये सगळ्या आपल्या गावातले सगळे महिला ऐकताय ना? मग तुमचा ग्राम सहसाधन गट आहे का गावात? काय म्हणतायत ते? तुम्ही ऐकलं काय? तुम्ही ऐकलं काय म्हणाले ते? काहीतरी म्हणाले गट कसला तरी, बचत गट नाही, ग्राम सहसाधन गट. कळलं नाही? मग तुम्हाला दोन हजार पंधरा चार नोव्हेंबर दोन हजार पंधराचा जी आर मध्ये आहे, गावामध्ये काय पाहिजे? ग्राम संसाधन गट पाहिजे. अभ्यास केला पाहिजे. अभ्यास असेल, नॉलेज असेल तर आपण बोलू शकतो, पण अडाणी राहिलं तर बोलता येणार नाही. आणि जेव्हा आपल्याला एकदा ज्ञानाचा प्रकाश कळला तर तो दुसऱ्याला तो द्यायचाही असतो. बरोबर? सगळ्या मुलांचं लक्ष आहे, सगळ्यांना सरकारी नोकरी मिळणार आहे.
नाही.
गावामध्ये शेती आहे, बारमाही शेती तुमच्याकडे होते? बारमाही शेती होत नाही. तुमच्याकडे प्रत्येकाला सरकारी नोकरी, मग पोट कसं भरणार आहे? कसं भरणार आहे? थोडं बंद करायचं आणि मग परत चालू करायचा हा व्हिडिओ. खूप वेळ. लाडकी बहीणचा लाभ घेतला तुम्ही. माझा व्हिडिओ बघायचा. एका गावामध्ये मी महिलांना सांगतीये, खेळीमेळीच्या वातावरणात महिला सभा, असा माझा व्हिडिओ आहे, तो बघा. त्या मुली बायकांना मी सांगितलंय, आम्हाला फुकटचे काही नको असं मी शिकवलंय महिलांना. आम्हाला फुकटचे काही नको. सगळ्या महिलांनी ऐकलंय ते. ते तर एकदमच भारी आहे, म्हणजे तुम्ही तो बघाच तुम्ही. मला तो स्वतःला खूप आवडतो बघताना. सगळ्या बायका हसून लोळतायत आणि मी त्यांना फटके मारते ऍक्च्युली, मध्ये मध्ये हसवते पण फटके पण मारते, पण महिलांना ते कळलंय.
मग ही जी मधली, मी काय म्हणते की पुढची जी पिढी आहे ना ताई, ती आपल्याला कोसणार आहे. त्यांना आपण असा निसर्ग ठेवला, त्यांना ऑक्सिजन कमी दिला, चांगली शंभर शंभर वर्षाची पन्नास पन्नास वर्षाची आपण झाडं तोडली, त्यांना आज पाणी पाणी करणार मुलं, पाणी कमी पडलं, पूर्वी खूप होतं, ही पुढची पिढी आपल्याला कोसणार आहे. म्हणून मी आता प्रश्न केला, मग आयांनी केलं काय यांच्या, बरोबर? तर ह्याला मी स्वतः सुरक्षित आहे का? तर मला जे माहिती आहे ती मी गावागावात जाऊन, वाडी वाडीत जाऊन, शाळेमध्ये जाऊन मला जे करता येईल तेवढं मी प्रयत्न करत आहे. मी माझ्या संस्थेच्या लेटर हेडवर पण दिलं की संगमेश्वर मधलं बगळ्यांचं झाड तोडू नये आणि तोडायचं असेलच ना विलाज, अत्यंत नाविलाज, तर त्याचं रिप्लांटेशन व्हावं असं माझ्याकडे पत्र आहे, मी ठेवलंय ते. का पुढची पिढी म्हणेल की एक सावंतबाई कोणतरी वेडी होती, ती बोलत तरी होती. माझी ताकद कमी पडली असेल पण मी त्याच्यावर बोलले तरी. म्हणून दुसऱ्याला दोष देण्यापेक्षा मी काय केलं आणि मी काय करू हा विचार करायचा आहे. आता तुम्ही तुमच्या मागच्या पिढीसाठी काय करणार आहात आणि आपल्यासाठी काय करणार आहात? तुम्ही तरुण गटाने, महिलांनी त्यांना पाठीशी पाठिंबा द्या, ग्रामपंचायतमध्ये बोला. आत्ता तुम्ही ज्या महिला आहात तोच गाव वाचवू शकता. समजतंय ना तुम्हाला? तुमच्या हातात आहे गाव वाचवणं. गाव वाचवा. मुलं बाहेर आपली आपली मुलं आपल्याला सोडून जाता कामा नये यासाठी बचत गट स्थापन झाले. ते कर्ज पैसे मिळतात, ते दोन टक्के व्याजाने वाटायसाठी नाही दिलेले तुम्हाला. ते तुम्ही विश्वासघात करताय त्या शासनाचा. शासनाने विश्वास ठेवलाय महिलांवर की आज जर देशाची प्रगती, देशाची उन्नती कोण करेल तर महिला करेल. म्हणून महिलांचे बचत गट झाले, पुरुषांचे झाले नाहीत. पण महिला आमच्या एवढ्या हुशार, दहा लाख रुपये आले, घ्या बाई. तुला हवे व्याजानं घेते, व्याज व्याजासाठी नाही दिले ते. तुम्ही त्यातनं रोजगाराचं बी लावावं आणि त्याचं झाड व्हावं, वटवृक्षात त्याचं रूपांतर, त्याला फळं यावी आणि गेलेले पक्षी परत त्या झाडावर यावे, गेलेली मुलं सुद्धा गावात यावी यासाठी. पण महिलांमध्ये हिंमत कुठून येणार? जी आई असते ना, आई जी आई असते ना, तिला हिंमत कुठे शिकवावी लागत नाही. कोंबडी बघितली का? कोंबडी बघितली? कोंबडी कोण म्हणलं? हा बारका म्हणलं वाटतं. किती खाल्ल्या सांग मग. पण त्याला एक तर बोललं काय, ह्यांना बोलवतानाच मला बोला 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 का. कोंबडी बघितली? हा, किती खाल्ल्या पण असतील, कुकू चुकू पोटात करत पण असतील. <laughs> कालच खाल्ली ना चिकन? आज आज दुपारी तेव्हाच ती शांत, ह्यांना शांत कसा म्हणते कोंबडी कोंबडी म्हण.
नाही, कोंबडी पोटात म्हणते मला कापून खाल्लं, बोलवूनच देत नाही तुम्हाला, थांबा. ती कोंबडी जी असते तिची पिल्लं असतात ना, ती पिल्लं इकडे तिकडे खात असतात आणि वरून घार येते. घार आली की पिल्लं काय करते कोंबडी? सगळ्यांना क्वाक क्वाक क्वाक, तिचा आवाज बदलतो, तिचा अवतार बदलतो, तिचे पंख पसरतात, एवढीशी असते ती एवढी दिसायला लागते, बरोबर की नाही? आणि घार आली, एवढी मोठी घार आलेली असेल तरी सुद्धा ती अंगावर जायला कमी करत नाही, कारण तिच्या पिल्लांवर आता हे झालेलं असते, संकट आलेलं असते. आणि ही ही जी कोंबडी आहे ती कुठल्या शाळेत गेलेली नाही. घार आली की काय करावे, पंख कसे पसरावे, चोच कशी मारावी, काय परीक्षा दिलेली नसते, काही शिकलेलं नसते. मग आपल्या पिल्लांवर, अहो तुमची पिल्लं उडून निघाले तुम्हाला सोडून, काय करताय तुम्ही महिला? हा व्हिडिओ सगळे बघणार आहेत. काय करताय महिला तुम्ही? बघत राहिला असेच कशी जातायत मुलं, काय होतंय, सगळ्याची वाट लागली, बघत राहिला बघत राहिला, आणि मग आता दुसऱ्यांना दोष देता. दुसऱ्यांना दोष देऊ नका. छान उत्तम. संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे. कोण लांबून कोण कोण आले? लय लांबून आलाय, देवरुखवरून? बर ठीक ठीक आहे. हां, तर सांगण्यासारखं खूप आहे. फक्त महिलांना एकच विनंती, आपल्या पिल्लांना वाचवण्यासाठी कृपा करून आपण हिंमत आणा स्वतःमध्ये. पंधरा वित्त आयोगमधून तुमच्यासाठी दहा टक्के निधी आहे. त्या दहा टक्के निधी महिला आणि बालकांसाठी आहे. त्या दहा टक्के निधीचा पुरेपूर वापर करा. ऐकलं मॅडम, तुम्हाला मी सगळं सांगितलेलं आहे. पुन्हा मला तुमच्या गावामध्ये तुम्ही बोलवायचं आहे. एकूण सर गावाची परिस्थिती बघून मी आता मी थांबणार नव्हते, पण एकूणच इतकं वाईट वाटलं मला बघून सगळं. त्याच्यामुळे तुम्ही सगळ्या महिलांनी तेवढं हे करा. मी मॅडमला सांगितलेलं आहे मगासपासून की तुमच्या वित्त आयोगचा जो निधी आलेला आहे दहा टक्के, तो कशासाठी वापरलाय तो बघा, किंवा तुम्ही काय करा, मला उद्योग व्यवसायाच्या प्रशिक्षणासाठी इथे परत अजून वीस जणींची तुम्ही जर बॅच तयार करत असाल तर तुम्हाला फ्रीमध्ये आपण अठरा दिवसाचं इथं ट्रेनिंग देऊया, जे उद्योग व्यवसायासाठी असेल. दुपारचा तुम्हाला नाश्ता मिळेल आणि तुम्हाला अठरा दिवसाचं पूर्ण उद्योग व्यवसायाचं ट्रेनिंग दिलं जाईल. बारा ते चार ही तुमची वेळ असेल. चालेल ना तुम्हाला?
हा, तुमच्या गावात तुम्ही आम्हाला एक पडवी द्यायची, एक टाइम जेवण मिळेल ना? चालेल. महिलांना सुट्टी आहे, महिला जाऊ शकतात. जायचंय तुम्हाला? हळदी कुंकू घ्यायचं आहे हो. म्हणजे
म्हणजे आपलं सदिच्छा भेट घ्यायची.
चालेल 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 चालेल. मग आपण आता इथे थांबूया.
लांबच्या त्यांना आपण सोडण्याची व्यवस्था करू ना.
लांबचे कोण आहे?
कोण आहे लांबच्या, कोण आहे?
लांबच्या कोण आहे?
ते आपण करू सोडण्याची व्यवस्था, काय आहे.
जर आजच्या पिढीचं नुकसान होत असेल तर ते आपल्यामुळे झालेलं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. आणि आता इथून पुढे होऊन द्यायचं नाही. आणि मला ही तुमची गाव आहे, तुमचा गाव आहे, तुमच्या गावातली तुमची मुलं आहेत. भात नाही पडला पाहिजे. त्यांना काजू, बदाम, पिस्ता किंवा अंड, दूध, जे काही पौष्टिक एक न्यूट्रिशन चार्ट बनवून त्या पद्धतीनं त्यांना ते ताटात मिळालं पाहिजे आणि त्याचे पैसे तुमच्या ग्रामपंचायतीमधून इकडे टाकायचे आहेत. कराल का एवढं मुलांसाठी? आपल्या आया झोपलेल्या आहेत ना.
आपल्या आया झोपलेल्या आहेत.
आणि मी आता विचारते ना, करणार का असं तुम्ही आता करणार का हे आपल्या मुलांसाठी?
सगळं मिळतं, अंड मिळतं.
पण मग आमची थांबा, आमची मुलं आता शाळेत नाहीत असं म्हणाल तुम्ही, बरोबर ना?
त्या शिक्षण.
आमची मुलं मोठी झालेली आहेत. अहो पण ही जी मुलं आहेत ही आपलीच आहेत. अरे वा, आत्ता वाढलं, सगळे फोटो बिटो काढून झाले, परत फोटो काढले काय तर काय? ही मुलं जी आहेत ही आपलीच आहेत, ती आपल्या गावातली आहेत की नाही? तुम्ही म्हातारे झालात, रस्त्याने निघालात, पिशवी अशी घेतली आणि तेच मूल ज्याला